नमस्कार आरती महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी कल्याण माडा वसाहतीचे आंदोलन तापले विकासाला विरोधक समर्थनात दोन गट आमने सामने माजी आमदार नरेंद्र पवारांचे आमरण उपोषण तर विकासक समर्थकांचा मोर्चा काढत गोंधळ कल्याण पश्चिमेतील विला कॉलेज जवळील कोकण वासाहतीतील महाडा पूर्णविकास प्रकल्पात सध्या मोठा वाद निर्माण झाला आहे या प्रकल्पात चौदा वर्षापासून घराच्या प्रतीक्षेत असलेल्या शांतीदूत इमारतीतील रहिवाशांनी विकासकावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू केले आहे नरेंद्र पवार यांचा, यांचा आरोप आहे की विकासकाने खोट्या कागदपत्रांच्या आधारे काम सुरू ठेवले असून शेकडो कुटुंबांना घर किंवा भाडे दिले गेलेले नाही त्यामुळे विकासकासह त्याला मदत करणाऱ्यांवरी गुन्हे दाखल करावे अशी मागणी त्यांनी केली आहे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या आदेशानंतरही पोलीस विकासकावर गुन्हा दाखल करत नसल्याने पोलीस दबावाखाली आहेत असा गंभीर आरोपही नरेंद्र पवार यांनी केला आहे त्यानुसार गृह प्रमुख देवेंद्र फडणवीस यांनी थेट ठाणे पोलीस आयुक्तांना कारवाईचे आदेश दिले होते तरीही पोलीस दुर्लक्ष करत आहेत दुसरीकडे याच प्रकल्पात येणाऱ्या इतर इमारतींच्या काही रहिवाशांनी नरेंद्र पवार यांच्या आंदोलनाला विरोध दर्शवत विकासकाच्या बाजूने मोर्चा काढत घोषणाबाजी केली त्यांचा दावा आहे की नरेंद्र पवार हे खोटं नाटक कारण सांगून उपोषण करत आहे या प्रकल्पात वीस सोसायट्यांमधील सुमारे तेराशे रहिवासी आहेत त्यातील बहुसंख्य विकासकाच्या बाजूने आहेत फक्त पंचवीस तीस रहिवासीच विरोध करत आहे, आहे। नरेंद्र पवार यांना या आंदोलनातून राजकीय श्रेय घ्यायचे आहे अशी टीकाही काही लोकांनी केली सध्या दोन्ही गट पोलीस उपायुक्त कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी करत आहेत परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे नागरिकांमध्ये मतभेद असल्याने प्रकल्पाचं भवितव्य अधिकच अनिश्चित बनलं आहे कल्याण माडा वसाहतीतील पुनर्विकास प्रकरणात विकासक स्थानिक राजकारणी आणि रहिवाशांमध्ये वाढलेला संघर्ष आता अधिक गडद होत चालला आहे नरेंद्र पवार यांचा आमरण उपोषण किती दिवस चालतं पोलीस कारवाई करतात का आणि प्रकल्पाचा पुढे काय विकास होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे माडाची घर ही डेव्हलपमेंट मध्ये बिल्डरने घेतली जवळजवळ पाच सहा बिल्डिंग आहेत सातशे बारा मेंबर्स आहेत त्यातली शांतीदूत सोसायटीच्या माध्यमातून आम्ही लढा देतो शांतीदूत सोसायटीच्या मार्फत आम्ही जो लढा सुरू केलेला आहे या लढ्यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की बिल्डरला गुन्हा दाखल करा अटक करा बिल्डरला मदत करणारे सदस्य ज्यांनी खोटे डॉक्युमेंट सादर केले त्यांच्यावर गुन्हा दाखल करा त्यांना अटक करा आणि आम्हाला आमच्या हक्काची घरं की सरकारने बांधून द्यावीत म्हाडाने बांधून द्यावीत नाही तर सेल्फ डेव्हलपमेंट करायला परवानगी द्यावी अशा प्रकारची आमची प्रमुख मागणी मी महायुतीचा सदस्य आहे महायुतीतला घटक मी आहे मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला मदत केली मुख्यमंत्र्यांनी स्वतः पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिले तुम्ही कायदेशीर कारवाई तातडीने करा उपमुख्यमंत्र्यांनी इन्स्ट्रक्शन दिले मुख्यमंत्र्यांनी माझ्या पत्रावरती एन्डोर्समेंट केली कारवाई तातडीने कारवाई करण्याच्या संदर्भातली त्याचे डॉक्युमेंट माझ्याकडे आहेत तुम्हाला मी आत्ता दाखवू शकतो आणि त्याच्यानंतर देखील पोलीस पोलीस का घाबरते पोलीस कोणाच्या दबावाला बळी पडते हे आम्हाला कळत नाहीये म्हणून आम्हाला प्रशासनाच्या विरोधात आज या ठिकाणी आवर्जून बसावं लागलेलं आहे ग्रह खात ग्रह खात्याचे मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत त्यांनी स्वतः माझ्या समोर पोलीस आयुक्त ठाणे यांना फोन करून सांगितलं माझ्या पत्रावरती एनडॉर्समेंट दिलेली आहे म्हणजे ते पॉझिटिव्ह कारवाई करण्याकरता मग प्रशासनाला काय अडचण वाटते कुठल्या दबावाखाली ते काम करतायत हा प्रश्न आमचा प्रशासनाला आहे वस्तुस्थिती दिसते समोर मुख्यमंत्र्यांचा आदेश गृह खात्याचे प्रमुख फडणवीस साहेबांचा आदेश जर का पोलीस कमिशनर ठाणे हे मारत नसतील हे अत्यंत निंदनीय निषेधार बाब आहे त्यामुळे आम्ही पोलिसांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो तर मी काल तुम्हाला सांगितलं पत्रांना सांगितलं की आमदार साहेबांनी हा विषय नीट समजून घ्यावा त्यांना विषय समजला तर ते माझ्या बाजूला येऊन बसतील त्यांना विषय नाही समोरला तर ते पण राजकारण करण्याकरता फिल्डरच्या बाजूने जातील काही लोक माझी आमदार या ठिकाणी साठी सर माझं नाव जितेंद्र सोनोने मी हा जो नरे साहेबांना आमच्या मध्ये शांतीपूर मध्ये यायचं होतं हा पूर्वनियोजन खेळ होता हे त्याचा पुरावा आहे त्यांनी आमचे जे आता सध्याच्या कमिटीचे अध्यक्ष आहेत आम्ही सत्ताहून वाघमारे आणि शिवाजी आप्पाची उघाडे आताचे ते खजिनदार आहेत त्यांचे फॉर्म बाद झाले होते त्यांचे फॉर्म त्यांनी म्हाडा मध्ये नरेंद्र पवार साहेबांनी फोन केला याची तुम्ही शहानिशा करू शकता आणि त्यांनी म्हाडा मध्ये हे फॉर्म भरलेत पूर्णपणे प्रेशर देऊन <laughs> आणि पूर्व नियोजन गेम या सगळे पाच प्रश्न आहेत हे कॉपी मी तुम्हाला देतो हे तुम्ही प्रश्न विचारा कारण तुम्हाला भरपूर काम आहे आणि पूर्व नियोजन गेम या पूर्व नियोजन गेम करून शितोर साहेबांना हॅरेस्ट करणे टायकोन प्रोजेक्टला कसे झोपणे त्यांच्या पाठी जो जो कोण त्यांच्या पाठी जो धुवा आहे त्यालाही कळायला पाहिजे हो तू पण त्या एरिया मधलाच होतास तू पण विचार कर आता आम्ही बेघर झालेलो आहे आज तो विकासक गेल्यानंतर कोण आम्हाला आणि जर नरेंद्र साहेबांकडे तर ठामपणे कोणता विकासक असेल त्यांनी घेऊन यावं आम्ही शितोळ साहेबांच्या बाया बुडू आणि बोलू साहेब बाहेर निघा तुमचे पैसे घ्या हा व्यक्ती आम्हाला घर बांधून देतो तुम्ही त्यांनी शितोळ साहेबांनी पहिल्यापासून कसं काम केलंय आम्ही स्वतः त्यांच्या बरोबर गेले दहा वेळा साहेब लोकांची बदली झाली असेल तर त्यांनी सांगितले आम्हाला घेऊन गेलेले आता या ठिकाणी आमची एवढीच भूमिका आहे का विकासा विरोध कुठलाही गुन्हा दाखल होऊ नये आणि विक हा विकास योग्य आहे त्यांचे सर्व प्रयत्न आम्ही बघितलेले आहेत आणि त्यांनी त्यांचं शेवटच्या टप्प्यात काम आहे ते खूप त्रास देतात आणि आमचं प्रकल्पाचं काम सुरू होतंय तर ते नरेंद्र पवारांना हे त्यांच्या मिसेसच्या नावाने श्रेय घ्यायचंय प्रोजेक्ट पूर्ण करायचंय त्यांना इलेक्शन जवळ आलंय पण इलेक्शन नाही ते एक सुपारी व्यक्ती आहे त्यांना प्रोजेक्ट पूर्ण व्हायचे पैसे कमवायचे ह्याच्यामध्ये ते बोलतात आमचा याच्या मागचा जो हेतू आहे की दुष्ट प्रवृत्तीनं आळा घालायचा खोटे आरोप करून जो प्रोजेक्ट आता भविष्यामध्ये तयार होण्याच्या मार्गावर हो आहे तो प्रोजेक्ट पूर्ण कसा होईल याच्याकडे बघायचा आणि तो प्रोजेक्ट करत असताना असे जे उपोषण वगैरे करून लोकांना मिसगाईड करण्याचा जो प्रयत्न नरेंद्र पवार करतायत त्याला कुठतरी उत्तर द्यायचं त्याचा निषेध करायचा आणि तो जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आज, ले ले जो जो आज जो जो या ठिकाणी रहिवाशी आलेले आहोत आमच्याकडे जवळजवळ वीस सोसायट्यांचे सभासद आहेत आणि आम्ही आज जवळजवळ तेराशे ते चौदाशे लोक या प्रोजेक्ट मध्ये आहोत तिथं काय असतील वीस पंचवीस तीस पण त्याच सोसायटीतले या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी स्वतः राहणारे शांतीदूतचे रहिवासी हे या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्याकडनं पण तुम्हाला माहिती मिळेल आजच्या या प्रसंगी एवढच सांगू इच्छितो की नरेंद्र पवार आपण कृपया अशा या बालकिडा किडा आहेत नयेत आणि या प्रोजेक्टला बाधा निर्माण होईल अशा प्रकारचं कुठचंही वर्तन तुम्ही करू नये या कल्याण शहरामध्ये तुम्ही चांगलं नाव कमवलेलं आहे पण या प्रकरणामुळे तुम्ही तुमचं नाव गमवू नये एवढीच तुम्हाला आम्ही या ठिकाणी समज देऊ इच्छितो बस जय जय हिंद नाव नाव सुनील तर या होत्या शहरातील मध्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका आमचे एक ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याचवेळी तोपर्यंत धन्यवाद